गृहमंत्री फडणवीसांचा पहाटे तीन वाजता फोन आला होता असा आरोप मनोज जरांगेंनी केलाय. फोनवर गुन्हे मागे घेण्याचं आश्वासन दिलं आणि दुसरीकडे गुन्हे दाखल केले असा आरोप जरांगेंनी फडणवीसांवर केलाय. आणि त्याचप्रमाणे परळीतल्या सभेतून त्यांनी फडणवीस आणि शिंदेंना इशारा दिला. आचारसंहितेनंतर गाठ आपल्याशी आहे असा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय.
त्याच्यावर त्यांनी फोन करून सांगितलं ना, बोलले ना ते माझ्याशी परत, बोलायचं नव्हतं तरी पण.
फडणवीसांचा फोन झाला काही?
हा, त्यात काय मी काय आपल्या पोटात का काय ठेवत नाही आपण. त्याने रात्री तीन वाजता केला, मी एक वाजता घेतला आणि म्हणलं मग त्यांचं नाही जुळायचं आपल्याला नको. नाही नाही म्हणले बोलात लागलं. त्यांचे लोक येऊन बसले. त्यांनी सांगितलं होतं इथून पुढं काय होणार नाही, बीडचं असं होईल, बीडच्या एस पीला बोलतोय, कोणत्या नांदेडचे एस पी, जालन्याचे एस पीला लय त्रास दिले, खूप पोरांना हे झालंय, नाही होणार म्हणे. हा, काय झालेलं मी कशाला करत. पुन्हा चालल्या सुरूच आहेत. याचा अर्थ एकीकडून गोड बोलायचं आणि दुसरीकडून मराठी द्वेष दाखवायचा आणि मराठी संपवायचे, असंच दिसतंय मला. आजच्या आपल्याच बांधवांनी कोणीतरी विचारलं होतं की इकडे जे सी पीवरती गुन्हे दाखल सुरू आहेत, एकीकडून सांगायचं आता काही होणार नाही बाबा, कशाला हे करायचं ते करायचं. हे बघा समाजाची भूमिका, मी मात्र समाजाच्या बाजू. चोवीसला काही होऊ शकतं, चोवीसला बैठक लावली. कॅबिनेट बैठकीत सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करू म्हणून सांगितलं. आचारसंहितेच्या अगोदर कॅबिनेट घेतली, दोघंही माझ्याशी बोलले. परळीतून जाहीर करतोय मी ते, मुख्यमंत्री पण आणि गृहमंत्री पण. नाही अंमलबजावणी केली, खोटं बोलून पुन्हा डाव साधला आणि आचार आदर्श आचारसंहिता लागली. त्यांना माहित होतं आचारसंहितेत काय करता येत नाही आणि माझ्या समाजालाही माहिती माहिती आहे आचारसंहितेत आता काय करता येत नाही, पण तेही विसरून गेले. आदर्श आचारसंहिता संपली की गाठ आपल्या बरोबरच आहे पुन्हा.